santosh deshmukh यांच्या हत्येचे फोटो ज्यावेळेस दोषारोपपत्रामधून समोर आले त्यावेळेस बीड जिल्ह्यामधून मोठा संताप व्यक्त केला आणि याचाच परिपाक म्हणून आज बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली आणि हाक देत असताना हे जे आक्रमक झालेले कार्यकर्ते आहेत ते माझ्यासोबत आहेत. नेमकं काय सांगाल, रात्रीचे फोटो पाहिल्यानंतर प्रत्येकाच्या तळपायाची आग मस्तकाला जाते.
काल रात्री जे भयावह फोटो आले ते फोटो आपल्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राने बघितले. माझी आपल्या माध्यमातून अशी विनंती सरकारला की सरकारने खरंच हे फोटो बघितले नव्हते का? सरकार आज जे दुटप्पी भूमिका घेत आहे हे फोटो सी I डीने सरकारला दाखवले नसतील का? राज्याच्या मुख्यमंत्र्याला, राज्याच्या गृहमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्याला दोन्ही त्यांनी हे फोटो बघितले नसतील का? तरीसुद्धा त्यांनी कारवाईला एवढा उशीर का केला आहे? आणि आजसुद्धा ही कारवाई करत असताना यांची जी दुटप्पी भूमिका दिसते, आज तुम्ही जे राजीनाम्याचं हे करतात, हा राजीनामा द्यायला फार उशीर झाला आहे. तुमच्या राजीनाम्याचं वेळ निघून गेली. आज तुमच्या राजीनाम्यावर कुठलीही गोष्ट साध्य होणार नाही. आणि पूर्ण महाराष्ट्राने बघितलं आहे की जो तो जो पाय तो संतोष अण्णाच्या छातीवर नाही, त्या सरकारच्या छातीवर दिलेला तो पाय आहे, तरीसुद्धा सरकार याची कुठलीही गांभीर्याने दखल घेत नाही असं दिसत आहे.
आज लोक रस्त्यावरती उतरत आहेत आणि बंदची हाक देखील दिलेली, नेमका काय संताप आहे सामान्य लोकांना?
संताप म्हणजे असं शब्दात वर्णन करण्यासारखा तो संताप नाही. या क्रूर हत्या झालेली आहे आणि त्या हत्येचं वर्णन हे शब्दात होऊ शकत नाही, कारण प्रत्येक महाराष्ट्राच्या व्यक्तीच्या डोळ्यामध्ये आज अश्रू आहेत आणि त्या अश्रूचं मोल हे सरकार चुकतं करू शकत नाही.
आपण पाहतो या संतापजनक भावना आहेत. आजच्या मोर्चामध्ये सर्वजण सहभागी होतात, कशा पद्धतीनं लोकांच्या संतप्त भावना आहेत, काय सांगाल आणि मोर्चा कसा आहे?
रात्री जेव्हा निर्घृण हत्येचे जेव्हा फोटो या संबंध महाराष्ट्राने पाहितले तेव्हा बीड जिल्हा बंदची हाक रात्री सोशल मीडियाच्या माध्यमातून देण्यात आली. तेव्हा त्या बंदला संतोष भैया देशमुखच्या कुटुंबियांना साथ देण्यासाठी संपूर्ण बीड जिल्ह्यातला व्यापारी वर्ग असेल, छोटे मोठे व्यावसायिक असतील, दूध असेल, भाजीपालेवाले असतील, सर्वजण जोपर्यंत संतोष भैया देशमुखच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या कुटुंबाच्या दुःखामध्ये सामील आहोत. म्हणून आजचा बीड जिल्हा हा कडकडीत बंद ठेवलेला आहे आणि सर्वजण याच्यामध्ये स्वइच्छेनं आणि ताकदीनं बंद पाळणार आहे.
ताई, खूप मोठा संताप व्यक्त केला जातो. ते पा फोटो पाहिल्यानंतर अक्षरशः प्रत्येकाचं काळीज खाल घालमेल होते. काय प्रतिक्रिया असेल आणि आज बंद होतोय, त्या बंदमध्ये तुम्ही सहभागी झाला?
हो, नक्कीच. कारण हे साहजिक नाहीये, साहजिक नाहीये हे, कारण प्रत्येकाच्या वेदना आहेत आणि क्रूरपणे हत्या केलेली आहे. santosh deshmukh हे कोणाच्या आद्यात मध्यात नव्हते, एक सामान्य मुलगा होता. त्याची जर हत्या होत असेल तर तुमचं आमचं काय? या महाराष्ट्रामध्ये सुखी कुणीच नाही. म्हणून santosh deshmukh यांच्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी आज बीड जिल्हा कडकडीत बंद आहे आणि त्याला सर्व समाजाचा मोठा पाठिंबा आहे.
काय सरकारला इशारा असेल?
माझा सरकारला एवढाच इशारा आहे, तुम्ही फक्त झोपीचं सोंग घेता, झोपीचं सोंग घेऊ नका. इथं काय काय घटना घडत आहेत याकडे थोडं लक्ष द्या. आमच्यासारख्या माता भगिनी सुद्धा रस्त्यावर फिरू शकत नाहीत. santosh deshmukh यांची हत्या झाली तसं आज महाराष्ट्राला महा-, संपूर्ण देशाला झोप नाही रात्रीपासून, व्हिडिओ फोटो पाहिल्यापासून. आणखीन काय काय पाहायचं असं असेल ते आपण पाहणार आहोत. म्हणून हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा शांत राहण्यासाठी पावलं उचलावे महाराष्ट्र शासनानं, नाहीतर तुम्ही सत्तेवर आहेत ती खुर्ची सोडावी मुख्यमंत्री साहेबांनी. एवढं एक महिला म्हणून मी विनंती करत आहे तुमच्या माध्यमातून.
आपण पाहतो हा संताप आहे, नेमकं लोकांमध्ये तीव्र भावना आहे. आता बंद तर सुरू आहे, बऱ्याच ठिकाणी स्वयंस्फूर्तीनं दुकानं देखील बंद आहे. काय नेमकी मागणी काय आहे आता आणि धनंजय मुंडेच्या राजीनाम्याच्या संदर्भात चर्चा केली जाते, काय म्हणणं असेल?
हा जो महाराष्ट्रातल्या लोकांचा संताप आहे, हा एक राजकीय व्यवस्थेने एका मंत्र्यांनी पाळलेले गुंड हे काय हायदोस करू शकतात, कशाप्रमाणे कशा प्रकारे लोकांचा निगरून खून करू शकतात, याच्या विरोधातला हा संताप आहे. आणि हा संताप हा सर्व राजकीय सिस्टीमवरचा संताप आहे. हे संताप जर लोक सरकारने याची दखल नाही घेतली आणि जर याला आवरलं नाही तर याचे फार मोठे परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर होतील. आज santosh deshmukh हा एका कुठल्या जातीचा किंवा याचा विषय नाही. santosh deshmukh हे एक नेक, इमानदार आणि प्रामाणिक सरपंच होते आणि एक निमा इमानदार आणि प्रामाणिक माणसाला ही राजकीय व्यवस्थेतले पाळलेले गुंड कशा प्रकारे त्याची हत्या करू शकतात आणि ह्यांची मजल कुठपर्यंत जाऊ शकते याचं हे एक उदाहरण आहे. आणि म्हणून सरकारने याची दखल घ्यायला पाहिजे. आणि हे फक्त एवढेच नाही आहेत, हे जे आठ लोक आहेत हे आठ लोक नाही आहेत, याच्या पाठीमागं अजून भरपूर लोक आहेत. ह्या सर्वांना कायद्याच्या कचाट्यात आणणं जरुरी आहे. ह्याच्यात पोलीस डिपार्टमेंट आहेत आणि याच्यात कारवाई झालीच पाहिजे.
कारवाई झाली पाहिजे, गंभीर कारवाई झाली पाहिजे. मात्र नेमकं हे सगळं होत असताना ज्या पद्धतीने इथे राजकीय व्यवस्था आहे का, आता आपण जर बघितलं जवळपास नव्वद दिवस झाले अद्यापही कृष्णा आंधळे सापडत नाही. त्याचबरोबर या प्रकरणामध्ये चार्जशीट फाईल झाली, पण आरोपींच्या संदर्भात कठोर शासन व्हावे अशी प्रत्येकाची संतापाची भावना आहे.
संतापाची भावना आहे, परंतु जर पाहिलं आपण तर पूर्वीपासूनच जेव्हा खंडणी असेल, ॲट्रॉसिटी असेल किंवा खून असेल, यामध्ये राजकीय पुढाऱ्याच्या हस्तक्षेपानं म्हणजे प्रमुख आरोपी जे आहेत त्यांना वाचवण्याचा प्रयत्न झाला आहे. म्हणजे walmik karad यांचं कित्येक दिवसापासून चार्जशीटमध्ये नावच नाही. मात्र जेव्हा मनोजदादा जरांगे पाटील यांनी आंदोलन केलं आणि भूमिका घेतली की हा तपास व्यवस्थित होत नाही, सी आय डीकडे द्या, त्यानंतर तपासण्यानंतर सी आय डीने जे सत्य उघडून काढलं त्याच्यामध्ये मुख्य सूत्रधार वाल्मिकांना आहेत. आता पंकजाताई मुंडे असं म्हटलं होतं की वाल्मिकांना शिवाय मंत्र्यांचं पान हलत नाही. आमची अशी मागणी आहे की याच्या पाठीशी जे कोणी मंत्री असतील, पाठबळ असतील. दुसरा माझा प्रश्न आहे की ही खंडणीचं प्रकरण जे आहे ते संतोष अण्णा वाल्मिकांना नेमकी खंडणी कोणासाठी गोळा करत होते, कोणाकडे देत होते, या सर्वांचा तपास व्हायला पाहिजे, त्यांना सह आरोपी करायला पाहिजे. आणि dhananjay munde यांनी राजीनामा बारा नाही तेरा तारखेला तेव्हाच द्यायला पाहिजे होता. आता धनंजय मुंडेचा राजीनामा याला काहीही उपयोग नाही आहे. ते अत्यंत असंवेदनशील पालकमंत्री म्हणून यापूर्वी सिद्ध झालेले जेव्हा त्यांनी भाष्य केलं होतं, यातले आरोपी जे आहेत आठ, त्यांना फाशी शिक्षा झालीच पाहिजे, पण इतर त्यांना मदत करणारे सह आरोपी जे आहेत त्यांना सुद्धा सह आरोपी करावा अशी आमची मागणी आहे.
आपण पाहतो या संतापाच्या भावना आहेत. एकंदरीतच बीडमध्ये बंदला सुरुवात झालेली आहे, कडकडीत बंद आहे, लोक उत्स्फूर्तपणे सहभागी होत आहेत. मात्र या ज्या भावना आहेत त्या अत्यंत बोलक्या आहेत. जे आरोपी आहेत त्यांना कठोर शासन केलं जावं अशा पद्धतीची मागणी होती. Suresh Jadhav, news eighteen Lokmat, Beed.